हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्यासोबत जसे डिझायनर ब्लाऊज पीस येतात वर्कचे, अशा डिझायनर ब्लाऊज पीसवरती डिझाईन पॅटर्न कसे कट करायचे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आज मी मटका गळ्याला परफेक्ट शेप कसा द्यायचा तो पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच हे जे अंतर असतं वर्कचं, आतमध्ये गळ्याचं जे अंतर असतं ते कव्हर कसं करायचं, कुठल्याही डिझाईनमध्ये किंवा तुम्हाला पॅटर्नचे गळे वगैरे शिवायचे असतील तर ही जी एक्स्ट्राची जी असते लांबी ती कमी कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, कारण त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स महत्त्वाच्या दिलेल्या असतात, त्या तुमच्या स्किप होऊ नये म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर तुमच्या ब्लाऊज पीसवर कटिंग तुम्ही करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे, 90 सेंटीमीटर अस्तर आहे. ठीक आहे, 36 साईजचं जे ब्लाऊज असतं, जर हाईट आणि स्लीवची हाईट कमी असेल तर 80 सेंटीमीटरमध्ये पण ब्लाऊज होतं, पण इथे हाईट भरपूर आहे आणि सोबतच स्लीव्जला पण डिझाईन बनवायची आहे म्हणून मी ते 90 सेंटीमीटर घेतलेलं आहे. ठीक आहे, तर ही बंद बाजू आहे आणि समोर जी आहे ते ओपन बाजू आहे, सुटे पदर आहेत. तर बंद बाजूने अगोदर मापं टाकून घ्यायचे. तर ब्लाऊजची जी उंची आहे शिवून 14 इंच आहे, त्यामध्ये प्लस 1 इंच वाढवायचं आहे. जसं मी क्लासमध्ये पण तुम्हाला शिकवलेलं आहे, ब्लाऊजची जी उंची असेल त्यामध्ये प्लस तुम्हाला शिलाई मार्जिनसाठी 1 इंच घ्यायचं असेल, 13 असेल तर 14 घ्यायची आणि 14 असेल तर 15 तुम्हाला उंची तिथे घ्यायची आहे. तर इथं ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे शिवून 14 आहे, प्लस मी 1 इंच वाढवलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आणखी थोडंसं पुढे 15 इंचावर मार्किंग करून घ्यायची, म्हणजे जे शोल्डरचं माप आहे ते व्यवस्थित घेता येतं. त्यानंतर इथे शोल्डर टाकणार आहे 5.5 इंच. गळा रुंदी आणि शोल्डर दोन्ही मिळून हे माप मी टाकलेलं आहे 5.5 इंच. त्यानंतर आणखी थोडंसं खाली 5.5वर एक मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर मोंढ्याचं माप टाकायचं. तर मोंढा मी इथे घेते 5.5 इंच. हे पूर्ण ब्लाऊजवर मापं घेऊन मापं घेतलेली आहेत आणि पूर्ण साईजचा मोंढा आणि शोल्डर याचा पण चार्ट मी चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. तर इथे बघा 5.5 इंच शोल्डर घेतलं, 5.5 इंच मोंढा घेतला. आता बघा मोंढ्यामध्ये जर बाहीचा जर दंडघेर जास्त असेल तर तुमचा मोंढा जास्त पण येऊ शकतो. ठीक आहे, तर 5.5 हे माप माझ्या ब्लाऊजवरती, कस्टमरच्या ब्लाऊजवरती घेतलेलं आहे, पण माझ्या क्लासमध्ये पण तुम्हाला शिकवलेलं आहे, जर बाहीची साईज मोठी असेल, दंडघेर जास्त असेल तर तुम्हाला इथे मोंढा हा वाढवावा लागतो, त्यानुसार तुम्ही मोंढा कमी जास्त करू शकता. तर मी ते 5.5 इंच घेतलं आहे.
त्यानंतर छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा. जे काही ब्लाऊजवर येईल माप त्या साईजनुसार छातीचा चौथा भाग काढायचा आणि या पद्धतीने ते माप टाकायचं. तर हा छातीचा चौथा भाग आहे 9 इंच. अगोदर पूर्ण जे माप आहे ते टाकून घेतलं, त्यामध्ये प्लस तुम्हाला 1.5 इंच करायचं आहे. जर तुम्हाला शिलाई मार्जिनमध्ये जास्त कपडा एक्स्ट्रा हवा असेल तर तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. मी इथे 1.5 इंच वाढवलं आहे. ठीक आहे. त्यानंतर कंबरघेर टाकून घ्यायचं. तर कंबरघेर आहे 7 इंच. हे ब्लाऊज पूर्ण फिटिंग केल्यानंतर कंबरघेर 7 आहे, प्लस त्यामध्ये 1 इंच वाढवायचं जे आपण पाठीमागचे टक्स टाकतो त्यासाठी, आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. ठीक आहे. इथे जर तुम्ही 1.5 इंच घेतला असेल तर इथे पण तुम्हाला 1.5 इंच घ्यायचं आहे. आता कंबर आणि छातीचं माप टाकून झाल्यानंतर ह्या ज्या लाईन आहेत फिटिंगच्या त्या आखून घ्यायच्या, म्हणजे मापं समजायला सोपं जातं. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. तर इथे 1.25 इंचावर मी मार्किंग करते. जो मोंढा आहे छोटा आहे, 5.5 आहे, तर इथे 1.25 घेतला. जर मोंढा तुमचा 6 इंच आला असता किंवा 6.5 आला असता तर तुम्हाला इथून 1.5 इंच घ्यायचं आहे. ठीक आहे. आता मोंढ्याला व्यवस्थित आकार कसा द्यायचा तो बघा. जो काही तुमचा मोंढ्याचं माप असेल त्याला हाफ करायचं, पूर्ण माप मोजून घ्यायचं. तर इथे बघा 5.5 इंच आपला मोंढा आहे, त्याला या टेपला जो आहे फोल्ड करायचं, म्हणजे त्याचा हाफ करायचं आणि तिथून आकार द्यायला सुरुवात करायची. या पद्धतीने तुम्ही जर मोंढ्याला आकार दिला तर मोंढ्याचा आकार जो आहे बिघडत नाही. हे बघा, परफेक्ट आकार येतो. त्यानंतर गळा रुंदी टाकून घ्यायची. तर इथं बघा गळा रुंदी घेते मी 2.25 इंच. आता गळा रुंदी जी आहे तुमच्या गळ्याच्या हाईटनुसार कमी जास्त करायची असते. जर गळ्याची हाईट तुमची जास्त असेल तर तुम्हाला रुंदी कमी घ्यायची असते आणि गळा जर तुमचा शॉर्ट असेल तर गळ्याची रुंदी तुम्हाला वाढवायची असते. आणि बऱ्याच ताईंना हा पण प्रॉब्लेम असतो की शोल्डर उतरतं, तर इथं तुमचं गळा रुंदी जर जास्त झालं, गळा डीप असेल आणि रुंदी पण तुम्ही जास्त घेतली तर अशा वेळेस तुमचा शोल्डर जो आहे उतरत असतो. तर तसं होऊ नये म्हणून गळा रुंदी ही जी आहे, जर तुमचा गळा मोठा असेल तर गळा रुंदी कमी घ्या आणि गळा जर छोटा असेल तर गळा रुंदी तुम्ही 2.5पर्यंत घेऊ शकता. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर गळ्याची उंची टाकून घ्यायची. तर इथे 10.5चा गळा आहे. ठीक आहे, 10.5वर मार्किंग केली. त्यानंतर खालच्या बाजूने मी घेणार 2.5 इंच. आता इथे मटक्या गळ्याला आकार कसा द्यायचा तो आपण बघणार आहोत. तर अगोदर जे आहे बॉक्स बनवून घ्या.
ठीक आहे, तुम्ही पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित बॉक्स बनवून घेऊ शकता. तर पूर्ण मी गळ्याची उंची जी आहे त्यानुसार बॉक्स बनवून घेतला. आता यामध्ये मटका गळ्याचा शेप कसा तयार करायचा तो पण बघूया. आता प्रत्येकाची जी गळ्या उंची आहे ती सारखी नसते, कधी कमी जास्त होऊ शकते. तर प्रत्येक वेळेस मापं कशी टाकायची ते पण व्यवस्थित समजून सांगते, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, शोल्डरपासून खाली 3 इंच माप मोजून घ्यायचं, तिथे मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर खालच्या बाजूने 3.5 इंचावर मार्किंग करायची. ठीक आहे, हे दोन्ही पॉईंट काढले, 3 इंचावर मार्किंग केली, अर्धा इंच शिवण्यामध्ये जातं, 2.5 इंचावर जे आहे आपला आकार येतो. त्यानंतर खालच्या बाजूने माप मोजून घेतलं, 3.5 इंचावर एक मार्किंग केली. <coughs> त्यानंतर हे जे माप आहे 3 इंचाचं, आतमध्ये तुम्हाला घ्यायचं अर्धा इंच, आडवी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर इथून तुम्हाला गळा किती ब्रॉड घ्यायचा आहे त्यानुसार तुम्हाला माप घ्यायचं. तर मी इथे घेते 1 इंच. तर इथं बघा, इथून आपण घेतलं 3 इंच आणि खालच्या बाजूने घेतलं 3.5, इथून घेतलं आडवं माप 1 इंच आणि इथून घेतलं अर्धा इंच. आता हे दोन्ही पॉईंट निघाले की याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तर इथे बघा, पूर्ण पाठीमागचा भाग जो आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर इथे बघा, परफेक्ट आपला मटका गळ्याचा शेप आलेला आहे. तर सेम या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा. आता हा जो आपण डिझायनर ब्लाऊज पीस बघितला त्यामध्ये कसा ॲडजस्ट करायचा तो बघूया. तर इथे बघा, हे ब्लाऊज पीस मी घेतलं आणि आपण जे पाठीमागचा भाग जो कट केलेला आहे तो त्यावरती असा व्यवस्थित टाकून घेऊया. म्हणजे डिझाईन कशी येते अगोदर चेक करू, त्यानंतर आपण यामध्ये ॲडजस्ट कसं करायचं ते पण मी पुढे सांगते. तर इथे बघा, आता ही जी डिझाईन आहे इथून सुरू झालेली आहे. तर त्याच्या खाली अर्धा इंच, हे बघा इथे डिझाईन सुरू झाली इथून आणि त्याच्या खाली आपल्याला अर्धा इंच कपडा घ्यायचा, म्हणजे तो स्टिचिंगमध्ये जातो आणि अर्धा इंच स्टिचिंगमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित सारखी डिझाईन येते. तर त्यासाठी अर्धा इंच खाली घ्यायचं आहे तुम्हाला स्टिचिंगसाठी. आता इथे बघा, पूर्ण ही जी डिझाईन आहे हे बघा, इथे पण अंतर व्यवस्थित ठेवायचं. हे जे प्रिंट आहे तर इथे बघा पूर्ण आपली जी डिझाईन जी प्रिंट आलेली होती पूर्ण पाठीमागच्या भागामध्ये कवर झालेली आहे. आता जर समजा ही डिझाईन या पॅटर्नमध्ये कवर झाली, पण समजा जर ही डिझाईन साईडला जात असेल, जास्त वर्क बाजूला जात असेल तर तुम्हाला तिथे काय करायचं आहे, वरची जी बाजू आहे इथे या गळ्याचं माप घ्यायचं आहे किती आहे आणि याचं अंतर बघायचं किती आहे. तर जेवढा काही एक्स्ट्राचा अंतर असेल तेवढा तुम्हाला इथे असा तिरकी टीप टाकून कमी करून घ्यायचा. हे बघा, आता हे परफेक्ट बसलं तर यामध्ये काही करायची गरज नाही, पण इथे जे आहे तुम्हाला या पद्धतीने इथून एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो घ्यायचा, इथून तुम्हाला टीप घ्यायची ती तिरकी घ्यायची, सरळ घ्यायची नाही. तिरकी घेतल्याने जो मधला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट होऊन जातो आणि तुमची जी डिझाईन आहे ती प्रॉपर पाठीमागच्या भागाला येते. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. आता जे मेन फॅब्रिक आहे ते मी अस्तरनुसार कटिंग करून घेतलेलं आहे आणि गळ्याचा शेप पण एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर स्टिचिंगमध्ये पण परफेक्ट तुम्हाला सारखाच चहूबाजूंनी कपडा सारखा गुंतवायचा, म्हणजे आकार व्यवस्थित येतो, फिनिशिंगही छान येते. तर इथे फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटका गळ्याचा आकार शिकणार होतो. याची डिझाईन जी आहे आणखी या गळ्यामध्ये मी डिझाईन बनवणार आहे, तर ती पण नक्की बघा, पण ती तुम्हाला ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकायला भेटेल, कारण याच व्हिडिओमध्ये पूर्ण डिझाईन दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी फक्त इथे आकार मी तुम्हाला शिकवलेला आहे, याच्या डिझाईनचा पण व्हिडिओ येईल, तो पण आपण बघूया. आणि फ्रंट पार्टची कटिंग जी आहे प्रिन्सेस कटची त्याचा पण व्हिडिओ येईल, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. यामध्ये तुम्हाला जर काही शंका प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. आता बघा या गळ्यामध्ये आपली जी पाठीमागची डिझाईन आहे ती पण पूर्ण कव्हर झालेली आहे. हे बघा, ही जी डिझाईन आहे पूर्ण कव्हर झाली, कुठेही आपल्याला ॲडजस्ट करायची गरज पडली नाही. हे बघा, पूर्ण डिझाईन इथे कव्हर झाली. आता यामध्ये आणखी डिझाईन बनवायची आहे, तर त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येईल, तो पण नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच बंद करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.